मला लागायची द्यायला.
कुणाकुणासाठी घेणार आहेस?
आणि
आता सगळे आले की सगळे सगळे बी. आधी काय म्हटली, मोठ्या मम्मीसाठी आणि
माझ्यासाठी आणि माझ्या मम्मीसाठी आणि मोठ्या मम्मीसाठी.
ही मोठी पागल बी.
पागल असती तर म्हणाव घर बसलं असतं म्हणाव ह्याच्यावर, है नाही ग श्रेया?
हो.
कुणी दिलं?
कोणी दिलं? कोणी दिलं?
आणि
अरे, कोणी दिलं? कोणी?
मोठं पप्पा.
मग ती कुणासाठी ठेवायचं आहे ते? आ?
मी तुला द्यायला नाही का तीन चार?
कुणाला घ्यायची ती?
तीन चार घ्यायचे ती कुणाला?
चार कुणा कुणाला?
सांगितलं ना.
मला माहित नव्हतं, मी बाहेर होती. मला सांग ना आता.
मोठ्या मम्मीला.
हा.
आणि माझ्या मम्मीला.
हा. बरं, राहू दे.
लागलं का नाही मला? तुझ्या मोठ्या मम्मी संकट, तुझ्या हे मम्मी संकट का बोलत नाही?
बोलायचं असतं का? माझी पोरगी शानी आहे.
चला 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 चला. हे धर. नाही. हा, मग. किस्ती खाल्लीस?
अर्धी.
अर्धी चपाती खाल्लीस?
संपवली पण.
मग मोठी मम्मी म्हणते ही पोरं खात नाही आहे, तू म्हणतेस ही काय खात नाही आणि काय नाही. हा, हिनं अर्धी चपाती खाल्ली आहे की ग.
मग अर्धी मी चालली या.
हा, आईनं चारले बी बाळाला.
म्हणत नव्हतं, म्हणत होती चालली.
हा.
म्हणत नव्हतं, म्हणत होती चालली.
नको म्हणत होती तरी तू का चारलीत? ती न दोहत नव्हती होती की नाही, तू का चारलीस?
होय, ते नको काय म्हणते, तिला खायचं कुठं काय असतं या.
तिचं तिनं खायचं होतं आहे ना बाळा? हा, तिचं ती खाते. बघा किती छान बाळ आहे, तिचं ती खातय आणि तुम्ही तिला ही करत असतायसा, आहे ना बाळा?
आणि होतं मला त्यांना त्याला आमच्या लय कॉलेजात चालतोय बाई.
होय रे, तू का परेशान करतोयस? हा.
कधी केला?
तर बोलतोय. नाही, चालतोय माझं.
हा, केलतस की तू लागायच्या, खोटं बोलतोयस.
ठीक आहे.
केलत बाबा. बाबा म्हणतोय. तो बोलत जाऊ नकोस. हाय नाही रे बा.
रोज झोपल्या तुम्ही स्वतःच बोलतो. यो.
खरं कोण बोलत?
श्रेया.
हम्म? कोण बोलत?
श्रेया. श्रेया.
तोंड आहे का?
खरं कोण बोलत? आमचे श्रेयू. परत भात थोडा देऊ का बाळा?
बघ किती भारी खाताय त्याचं ते तुम्हीच कौतुक केलेलं तुम्ही लई.
आणि आईनं मला तर निंदल नाही दिलं.
काय दिलं नाही?
आणि आईनं मला तर निंदल नाही दिलं.
कलिंगड.
काय दिलं नाही तू काय म्हण?
ती बाबा बुजले की कलिंगड.
गल्ली.
बाबा बुजले कलिंगड पाहिजे तिला.
कलिंगड पाहिजे बाळाला. मला फोन करायचं नाही, तुला माझा नंबर माहित नाही?
अरे, मोठ्या मामाने घेतले ती ती ही घेतले या. काय?
तू संत्रा म्हणलीस पाहिजे म्हणून तुला घेतलं.
संत्रा, केळ घेतले ती इथं आता.
पण तिला कलिंगड पाहिजे होतं, तू का घेतलं नाहीस?
कधी म्हणली आई?
म्हंटली ती मगाशी.
मला आवाजच नाही.
तुम्ही का घेतलं नाही मला सांगा. तिला कलिंगड पाहिजे होतं माझ्या बाळाला. हाय ना बाळा? बघ किती बाळ शान आहे. त्या सोनीनं आणि पप्प्यानं पाक दिला हीच करून ठेवले, येडी करून ठेवले.
बिघडवली.
मग काय?
आणि असं भात देऊ का त्या वाटीत?
आधी तर ही संपून दे की.
संपलेच की आता.
पे जरा वाईस पे, म्हणजे खायला येतंय पे.
ते हात ताटात धर की.
समजतंय आमचं आमासनी.
मी काय इकडे ठाम पडलं तर.
तुम्ही जेवाय चालू करा हो.
पडून दे की.
जेवा तुम्ही.
ए, येतो ती मोबाईल ठेव साईडला तू बी.
कावा की तुमच्या पोराला.
पोरग खातंय या, काय कावायचंय पोराला?
आई, तुमच्या पोराला कावा.
पोरग शानच आहे.
आई, तुमच्या पोराला कावा, मोबाईल घेतलाय श्रेया.
हम्म.
देऊ का आणि?
हं.
हम्म. ठीक आहे.
आता मोठा पप्पा पण मार खाणार.
तुझा बाय आला पाहिजे.
म्हणजे माझी लाटण्यानं मला देणार.
तिचा बागाकडे येत या.
हा, माझी पोरगी असताना मला काय भ्या नाही.
काय काय म्हणते या?
मी मोठी मम्मीला म्हणते.
काय?
मोठी मम्मी, तू माझी तर मी लाटण्यानं मला देणार.
घरात सगळ्या लाटण्यानं मारते, तेसनी मारते, पप्प्याला, सोनीला, पुरीसनी.
मी लाटणं घेऊन येणार आता तुम्हाला. प्राचीचे पप्पा, तुम्ही जेवला नाही. एक तर ताट ठेव म्हणलं, परत मानावर म्हणून त्याच्यासमोर.
मग पप्पा, आधी तुम्ही जेवा, मग तुम्ही माझी तर भेटती व्हिडिओ.
Okay bye, ठीक आहे.
मला ठेवा.